महाविकास आघाडीत बिघाडी होण्याची शक्यता, विधानसभा जागांवरून वादाची शक्यता.
तिघांचं उद्दिष्ट एकच आहे, भारतीय जनता पक्षाचा पराजय. आणि आपण ज्या पद्धतीने महाविकास आघाडी लढलेलो आहोत त्यामध्ये आपल्याला चांगलं यश या Maharashtra मध्ये आघाडीला मिळाले. अशा आपल्या कोणत्याही वक्तव्यामुळे या आघाडीमध्ये कोणतीही खराबी होणे अशी माझी सर्वांना विनंती आहे. आणि पक्षश्रेष्ठी आपले ठरवतील त्या पद्धतीने आपण या पुणे शहरामधले आठही विधानसभा मतदारसंघ सक्षमपणे लढूयात, एवढीच माझी आपल्या सर्वांना विनंती.
पुणे शहरात म्हणजे आदरणीय पवारसाहेब आणि आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या सूचनेनुसार समस्त राज्यातून जो अहवाल मागवला होता, ज्याच्यामध्ये पुणे शहरामध्ये आपण कुठल्या जागा लढू शकतो आणि जिंकू शकतो या संदर्भातला अहवाल मागितला. त्या अहवालामध्ये आम्ही पुणे शहरातल्या 6 जागा मागितल्या आहेत. अर्थात 19ला आम्ही 4 जागा लढवलं होतं, पण त्याच्यामध्ये मूळ हडपसर, खडकवासला, वडगाव शेरी तथा पर्वती या विधानसभा मतदारसंघाचा आमचा हक्क आहेच, पण त्याचबरोबर अतिरिक्तमध्ये शिवाजीनगर आणि पुणे कॅन्टोन्मेंट असे एकूण 6 मतदारसंघ आपण घेण्यात यावे.
पुण्यातले 6 विधानसभा मतदारसंघ शिवसेनेला मिळावेत, ज्या योगे आम्ही पुण्यातल्या जनतेच्या समस्या सोडवू शकू, जनतेच्या विकासाची कामं करू शकू. जे आज पुणे तुंबतंय, रस्त्यातले खड्डे पडलेत, पण कुठल्याही लोकप्रतिनिधीचं पुण्याकडे लक्ष नाहीये. आणि म्हणूनच जनतेचा आधार जो आमच्या शिवसेनेसोबत आहे, जनतेची मागणी आहे की आता शिवसेनेने लढलं पाहिजे आणि विधानसभेत गेलं पाहिजे, तर आणि तरच आमच्या मागण्या आणि आमचा विकास या ठिकाणी पुणे शहरात होऊ शकतो.